आकाशवाणी, प्रशांत जाधव आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. द्विस्तरीय जीएसटी कर पद्धतीचं सर्व स्तरातून स्वागत. ही कर सुधारणा स्वातंत्र्यानंतरची सर्वात मोठी सुधारणा असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान करणार. देशभरात ईद ए मिलाद आणि ओणमचा उत्साह. अफगाणिस्तानमध्ये पुन्हा भूकंप, मृतांची संख्या दोन हजारांपेक्षा जास्त. आणि देशाच्या बहुतांश भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता. आता सविस्तर बातम्या. केंद्र सरकारनं नवीन द्विस्तरीय जीएसटी कर पद्धती लागू करण्याच्या जाहीर केलेल्या निर्णयाचं देशभरात सर्व स्तरातून स्वागत होत आहे. नवीन जीएसटी रचनेमुळे चारशे वस्तू स्वस्त होणार असून यामुळे मध्यमवर्गीय नागरिक आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असल्याचं मत व्यक्त करण्यात येत आहे. वस्तू आणि सेवा कर रचनेच्या सुसूत्रीकरणाला वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या छप्पन्नाव्या बैठकीत मान्यता देण्यात आली होती. यापुढे फक्त पाच आणि अठरा टक्के अशी दोन स्तरात कर आकारणी होणार असून ही सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू केली जाईल, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बुधवारी जाहीर केलं. कर प्रणालीतील ही सुधारणा स्वातंत्र्यानंतरची सर्वात मोठी सुधारणा असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधानांनी काल नवी दिल्लीत राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षकांशी संवाद साधला. यावेळी जीएसटी सुधारणांबाबत बोलताना मोदी म्हणाले,
अब जीएसटी और भी ज्यादा सिंपल हो गया है, सरल हो गया है. जीएसटी के मुख्यतः दो ही रेट रह गए हैं, फाइव परसेंट और एटीन परसेंट. और बाईस सितंबर सोमवार, जब नवरात्र का पहला दिन है और ये सारी चीजों का मातृशक्ति को साथ संबंध तो बहुत ही रहता है और इसलिए नवरात्रि के इस प्रथम दिवस पर जीएसटी का जो एक रिफॉर्म वर्जन है, नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म किया हुआ, वो लागू हो जाएगा.
वस्तू आणि सेवा कर परिषदेनं जाहीर केलेल्या सुधारणांमुळे अन्न, औषधे, आवश्यक वस्तू, शेतमाल, हरित ऊर्जा, लहान कार आणि सायकली यांसह अनेक वस्तूंवरील कर कमी करण्याबरोबरच जीवन आणि वैद्यकीय विमा, जीवनरक्षक औषधे आणि दुग्धजन्य पदार्थ आणि ब्रेडसह इतर अन्नपदार्थ वस्तू करमुक्त करण्यात आल्या आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाचं कौतुक केलं आहे. मध्यमवर्गीय आणि कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबावरील आर्थिक बोजा कमी करणारा हा ऐतिहासिक निर्णय आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. दैनंदिन गरजा, औषध निर्माण, खाद्यपदार्थ, वस्त्र आणि पादत्राणे यावरच्या करात कपात केल्यामुळे ग्राहकांना खूप मोठा फायदा होणार आहे, असं व्यापार आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे.
तर आरोग्य क्षेत्रात विविध रोगांवरील उपचाराचा खर्च कमी होणार असून नागरिकांचं जीवनमान सुधारायला मोठी मदत होईल, असं मत केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी व्यक्त केलं आहे. हा निर्णय अत्यंत ऐतिहासिक आणि क्रांतिकारी असून अर्थव्यवस्थेला मोठी गती मिळणार आहे, अशा शब्दात अखिल भारतीय व्यापारी संघटनेचे सचिव प्रवीण खंडेलवाल यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. माजी केंद्रीय अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी या दर कपातीचं स्वागत केलं आहे. हा बदल सरकारने यापूर्वीच करायला हवा होता, असं त्यांनी काल मदुराई इथं माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं. देशभरात आज शिक्षक दिन साजरा केला जात आहे. शिक्षणतज्ज्ञ आणि माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज नवी दिल्लीतील विज्ञान भवन इथं सहासष्ट शिक्षकांना राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करणार आहेत. भारत गुरुशिष्य परंपरेचा वाहक राहिला असून आजच्या काळात देखील ही परंपरा महत्त्वाची ठरणार आहे. सशक्त देशाचा पाया रचण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची भावना रुजवण्याचं काम शिक्षकच करू शकतात, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. काल शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधानांनी राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षकांशी नवी दिल्ली इथं संवाद साधला. यावेळी बोलताना ते म्हणाले,
आप नई पीढ़ी को सिर्फ अक्षर ज्ञान ही नहीं बल्कि राष्ट्र के लिए जीने की सीख भी दे रहे हैं. साथियों, शिक्षक एक मजबूत देश, एक सशक्त समाज की बुनियाद होते हैं. शिक्षक पाठ्यक्रम में सिलेबस, समय के अनुकूल बदलाव, इन सारी बातों को समझते भी हैं. कालबाह्य चीजों से वो मुक्ति चाहते हैं और यही भावना देश के लिए होने वाले रिफॉर्म्स में भी होती है.
काळानुसार बदलल्याशिवाय, आपल्यामध्ये परिवर्तन घडवल्याशिवाय भारत आजच्या जगातील स्थितीमध्ये स्वतःचं स्थान निर्माण करू शकणार नाही. या कार्यात शिक्षकांचं योगदान अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, असंही मोदी म्हणाले. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. देशभरात आज ईद ए मिलाद साजरी केली जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. प्रेषित मोहम्मद यांची शिकवण आत्मसात करण्यासाठी तसंच समाजात शांती आणि सौहार्द वाढवण्यासाठी प्रेरित करत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना ओणमच्या शुभेच्छा दिल्या आहेत. ओणम हा सण केरळच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि परंपरेचं एक उत्कृष्ट उदाहरण असल्याचं सांगताना हा सण देशाच्या शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि सहकार्य आणि सामंजस्याचा सण आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात गणेशोत्सवाच्या मंगल पर्वाची उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता होणार आहे. गणेश विसर्जन सोहळ्यासाठी मुंबई पुण्यासह ठिकठिकाणच्या स्थानिक प्रशासनानं सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणपूरक व्यवस्थेची काटेकोर आखणी केली आहे.
सत्ताविसावा सरस आजीविका मेळा आज नवी दिल्ली इथं सुरू होत आहे. ग्रामीण महिलांना त्यांच्या उत्पादनांचं प्रदर्शन आणि विक्री करण्याच्या उद्देशानं तसंच देशातील बचत गटांशी संबंधित चारशेहून अधिक ग्रामीण महिला या मेळ्यात सहभागी होणार आहेत. लखपती दिदी तयार करणं आणि ग्रामीण महिलांना यशस्वी उद्योजक आणि व्होकल फॉर लोकल संकल्पनेच्या दूत बनण्यासाठी सक्षम करणं असा यंदाच्या सरस मेळ्याचा विषय आहे. या मेळ्यात हस्तकला, हातमाग आणि खाद्य उत्पादने प्रदर्शित केली जाणार असून येत्या बावीस सप्टेंबरपर्यंत तो सुरू राहणार आहे. एन I R F अर्थात राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारीत मुंबई विद्यापीठानं देशभरातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठांच्या क्रमवारीत चोपन्नाव्या स्थानावर झेप घेतली आहे. देशातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठांची दोन हजार पंचवीस वर्षाची यादी काल जाहीर करण्यात आली. त्यामध्ये विद्यापीठानं देशातील विद्यापीठांच्या क्रमवारीत बावन्न पूर्णांक अठ्ठेचाळीस गुण मिळवत उत्तम कामगिरी केली आहे. तर सर्वसाधारण वर्गवारीत एकोणपन्नास पूर्णांक ऐंशी गुण मिळवत देशातील सर्वोत्तम शंभर विद्यापीठांच्या यादीत मुंबई विद्यापीठानं स्थान पटकावलं आहे. तर देशातील पारंपरिक राज्य विद्यापीठांच्या यादीत देखील उत्तम सुधारणा करत बाराव्या स्थानावर झेप घेतली आहे. रशिया युक्रेन संघर्ष संपल्यानंतर युक्रेनमध्ये सुरक्षितता टिकवून ठेवण्यासाठी सैन्य तैनात करण्याच्या वचनबद्धतेला पश्चिमेकडील सव्वीस देशांनी दुजोरा दिला आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी पस्तीस राष्ट्रांच्या शिखर संमेलनानंतर काल ही घोषणा केली. तत्पूर्वी मॅक्रॉन आणि इतर युरोपियन नेत्यांनी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की आणि अमेरिकेच्या विशेष शांतता दूत स्टीव्ह विटकोव यांच्याबरोबर दीर्घकालीन सैन्य तैनात करण्यासाठी आणि अमेरिकेचा पाठिंबा कायम राखण्याबाबत चर्चा केली. अफगाणिस्तानात काल आग्नेय भागात सहा पूर्णांक दोन रिख्टर तीव्रतेचा भूकंप झाला आहे. त्यामुळं एकंदर मृतांचा आकडा दोन हजार दोनशेहून अधिक झाला आहे. रविवारी झालेल्या भूकंपापेक्षाही हा मोठा भूकंप असल्याचं तालिबानच्या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. पाकिस्तान सीमेजवळील दुर्गम शिवा जिल्ह्यात भूकंपाचं केंद्र होतं. दरम्यान बचाव कार्यासह ढिगाऱ्याखालून मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू असून भूकंपग्रस्त भागात अन्न, निवारा आणि वैद्यकीय मदतीची कमतरता असल्यानं मदत संस्थांनी मानवी संकट निर्माण होण्याचा इशारा दिला आहे. भारतीय खेळाडूंनी उझबेकिस्तानमधील समरकंद इथं झालेल्या फिडे ग्रँड स्विस स्पर्धांमध्ये दमदार सुरुवात केली. जगज्जेता डी गुकेशनं पहिल्या फेरीत फ्रान्सच्या एटियन बॅक्रोटवर विजय मिळवला. अन्य स्पर्धांमध्ये विदित गुजराथीनं जर्मनीच्या अलेक्झांडर डोंचेकोवर विजय मिळवला, तर आर वैशालीनं उझबेकिस्तानच्या गुलरुख बेगिम तोखिरजोनोवाला हिला पराभूत केलं. वांतिकानं युक्रेनच्या युलिया ओस्माका विरुद्ध विजय मिळवला, तर डी हरिका इस्रायलच्या मार्सेल एफोरिम्स्कीसोबत बरोबरीत राहिली. हॉकीमध्ये भारतानं आशिया करंडक स्पर्धेच्या सुपर फोर टप्प्यात मलेशियावर चार एक असा विजय नोंदवला आहे. मनप्रीत सिंह, सुखजीत सिंह, शिलानंद लक्ष्मण आणि विवेक सागर प्रसादने प्रत्येकी एक गोल केला. या विजयासह भारत आता सुपर फोर गटात चार गुणांसह आघाडीवर आहे.
हवामान. पुढील दोन ते तीन दिवस महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, सौराष्ट्र, कच्छ, कोकण आणि गोव्यात मुसळधार ते अतिवृष्टीचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. उत्तर भारताच्या बहुतांश राज्यात आणि तेलंगणात काही ठिकाणी विजांसह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यांसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान दिल्लीमध्ये यमुना नदी धोक्याच्या पातळीवर पोहोचली असून अनेक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. द्विस्तरीय जीएसटी कर पद्धतीचं सर्व स्तरातून स्वागत. ही कर सुधारणा स्वातंत्र्यानंतरची सर्वात मोठी सुधारणा असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान करणार. देशभरात ईद ए मिलाद आणि ओणमचा उत्साह. अफगाणिस्तानमध्ये पुन्हा भूकंप, मृतांची संख्या दोन हजारांपेक्षा जास्त. आणि देशाच्या बहुतांश भागात सोसाट्याच्या वाऱ्यांसह पावसाची शक्यता. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.